दुर्गम आणि डोंगराळ भागातील गरजू गरीब कुटुंबातील विद्यार्थ्यांसाठी युवा सेनेच्या वतीनं प्रवेशपूर्व चाचणी परीक्षा घेण्यात आली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे संपूर्ण राज्यात युवा सेनेच्या नेतृत्वाखाली अशा प्रकारे सराव चाचणी परीक्षा आयोजित करण्यात येत असल्याचं उपजिल्हाप्रमुख सुरेश चौगुले यांनी सांगितलं. मुधाळ इथं परशुराम बाळाजी पाटील शिक्षण संकुलात घेण्यात आलेल्या परीक्षेला विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. मुदाळ इथल्या परशुराम बाळाजी पाटील शिक्षण संकुलात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे प्रवेशपूर्व चाचणी परीक्षा सराव चाचणी घेण्यात आली. संपूर्ण राज्यात युवा सेनेच्या नेतृत्वाखाली ही सराव चाचणी परीक्षा घेतली जात असल्याचं उपजिल्हाप्रमुख सुरेश चौगुले यांनी सांगितलं. तर ग्रामीण आणि डोंगराळ भागातील अनेक विद्यार्थी गुणवत्ता असूनही प्रवेश परीक्षांबाबत अनभिज्ञ असतात. परीक्षेची भीती आणि तयारी अभावी त्यांना अपेक्षित यश मिळत नाही. ही सराव परीक्षा त्यांच्यासाठी मार्गदर्शक ठरेल. वेळेचं व्यवस्थापन आणि प्रश्नपत्रिकेचं स्वरूप समजून घेण्यास मदत होईल. शिवाय परीक्षेपूर्वी होणारा मानसिक ताण कमी करून उत्तम निकाल लागण्यासाठी ही चाचणी उपयुक्त ठरेल, असं शिक्षण संकुलाचे सचिव विकास पाटील म्हणाले. परीक्षेनंतर विद्यार्थ्यांच्या शंकांचं निरसन करण्यासाठी तज्ज्ञ मार्गदर्शकांनी संवाद साधला. यावेळी प्रसाद पिलारे, सागर भावके, अविनाश परीट, विकिराज काळेबेरे, M. N. Patil, Ramchandra Patil, Varadraj Patil, N. H. Patil, V. B. More, R. D. Bharambale, युवासेनेचे पदाधिकारी, शिक्षण संकुलाचे शिक्षक, विद्यार्थी, पालक उपस्थित होते.